नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर Boiler Chicken खात असाल तर आत्ताच सावध व्हा. संपूर्ण जगामध्ये Boiler Chicken खाणाऱ्यांना मोठा धोक्याचा इशारा दिला आहे. लहानसे पिल्लांचे 3 महिन्यामध्ये मोठी कोंबडी तयार होते आणि तीच कोंबडी आजकाल चिकन म्हणून सगळीकडे आवडीने खाल्ली जाते. तर यावर आता डॉक्टरांनी मोठा रिसर्च करून चिकन खाणाऱ्यांना मोठा सावधगिरीचा इशारा दिला आहे. तुम्ही पण चिकन खात असाल तर हा व्हिडिओ पूर्ण बघणं तुमच्यासाठी फायद्याचं ठरणार आहे, कारण या चिकनमुळे भयंकर असे 5 रोग पुढे जाऊन तुम्हाला होऊ शकतात. हे चिकन नेमकं कोणी खाऊ नये आणि कोणत्या कोंबडीचे चिकन खायला पाहिजे, तसेच Boiler Chicken खाल्ल्याने नेमकं तुमच्या आरोग्यावर कोणते परिणाम होतात, यावर डॉक्टरांनी नेमकं काय सांगितलेलं आहे याबद्दल संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. बघा मित्रांनो, आपल्या घरामध्ये पाहुणे आल्यानंतर त्याचा पाहुणचार करण्याची पद्धत ही आपल्याकडे वेगळी असते. आपल्या घरामध्ये कोणताही एखादा पाहुणा आला तर त्याच्यासाठी आपण बाजारातून Boiler Chicken आणतो. मग हे Boiler Chicken तुमच्या आरोग्यासाठी कितपत योग्य आहे, आरोग्यासाठी किती घातक आहे? तर बघा, आजकाल गावरान कोंबड्या मोठ्या महाग झाल्यामुळे सर्वांना बॉयलर चिकनवरती आपलं समाधान मानावं लागतं. पण तुम्ही जे चिकन खाता तर ते खरंच आरोग्यासाठी सुरक्षित आहे का? Boiler Chicken खाण्याचे तोटे कोणकोणते आहेत? Boiler Chicken आणि गावरान चिकन यामधील नेमका फरक काय आहे, याविषयी आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून माहिती जाणून घेणार आहोत. आता बघा, आपण पहिल्यांदा पाहूया ज्या गावठी कोंबड्या असतात त्या आरोग्यासाठी चांगल्या असतात का, आणि त्यानंतर Boiler Chicken तुमच्या आरोग्यासाठी किती घातक आहे आणि का खाऊ नये. बघा मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, गावरान कोंबड्या म्हणजे पूर्णपणे मोकळ्या वातावरणात फिरलेल्या असतात, अगदी किडा मुंगी खातात, त्यांना जे पाहिजे ते कवळे गवत वगैरे खाऊन त्या जगलेल्या असतात. त्यांना कोणतेही औषध नसतं, कोणते इंजेक्शन दिलेलं नसतं. आणि बॉयलर कोंबड्याच्या मानाने ती जर कोंबडी पाहिली तर तुम्हाला माहीतच आहे, देशी कोंबडीला बॉयलर कोंबडी एवढं वजन होण्यासाठी कमीत कमी 1 ते 1.5 वर्ष लागतात, कारण गावरान कोंबडीला कोणतेही औषध नसतं. त्या कोंबडीमुळे तुमच्या आरोग्यावर कोणतेही साईड इफेक्ट होत नाहीत, कारण मित्रांनो पूर्णपणे मोकळ्या वातावरणात राहिलेली ही गावरान कोंबडी असते आणि अगदी कवळं गवत आणि मुंगी खाऊन जगत असते. त्यामुळे जर तुम्हाला चिकन खायचं असेल तर गावरान कोंबडीचं जर तुम्ही खाल्लं तर तुमच्या आरोग्यासाठी ते चांगलं आहे, असं आयुर्वेदिक डॉक्टरांचे म्हणणे आहे. परंतु जर तुम्ही Boiler Chicken खात असाल, म्हणजेच त्या पांढऱ्या कोंबडीचे चिकन खात असाल तर तुम्हाला आता सावध व्हायचं आहे. यामुळे तुमच्या आरोग्यावर कोणकोणते परिणाम होतात बघा. मित्रांनो, गावरान काळी कोंबडीची असते तर यामध्ये पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीने वाढलेल्या कोंबडीचे मांस असते, जे पारंपरिक शेतात मोकळ्या वातावरणात वाढतात. या कोंबडींना जमिनीवर सांडलेले धान्य, कीड, कीटक आणि इतर नैसर्गिक खाद्यपदार्थ खायला मिळतात, ज्यामुळे त्याचा आहार संतुलित आणि पोषक असतो. आणि त्याची नैसर्गिक मोकळ्या वातावरणात वाढ झाल्यामुळे गावरान चिकनचे मांस अधिक घट्ट आणि प्रथिनयुक्त असते. गावरान चिकनला साधारणपणे 1 ते 1.5 वर्ष लागतात, त्यामुळे गावरान चिकनमध्ये प्रथिने, विटॅमिन्स आणि खनिज हे भरपूर प्रमाणात असतात.
जे आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. मित्रांनो, याउलट बॉयलर चिकन हे पूर्णपणे व्यावसायिक उद्देशाने वाढवले जाते आणि त्याची वाढ नैसर्गिक नसून कृत्रिमरित्या वेगाने केली जाते. एका वैज्ञानिक अभ्यासानुसार बॉयलर चिकन अवघ्या 35 ते 40 दिवसात मोठे करून बाजारात विक्रीसाठी पाठवले जाते. या जलद वाढीमुळे बॉयलर कोंबड्यांना प्रथिनेयुक्त खाद्य, बायोटिक्स आणि काही वेळा हार्मोन्ससुद्धा दिले जातात. जोन्स अँड विल्यम्स यांच्या एका संशोधनानुसार अँटीबायोटिकचा मोठ्या प्रमाणात वापर मानवी आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतो, कारण अतिप्रमाणात अँटीबायोटिक्स वापरल्यामुळे शरीरात रेजिस्टन्स निर्माण होण्याची शक्यता असते आणि जसे अँटीबायोटिकचे प्रमाण बॉयलर चिकनमध्ये प्रमाणापेक्षा अधिक असेल तर अशी चिकन खाणाऱ्यांच्या शरीरातसुद्धा हे अँटीबायोटिक जाण्याची शक्यता असते. तसेच हार्मोन्स आणि औषधीच्या प्रभावामुळे बॉयलर चिकनमध्ये चरबीचे प्रमाण अधिक असते आणि ओमेगा-3 फॅटी ॲसिडचे प्रमाण तुलनेने कमी असते, जे माणसाच्या हृदयरोगांच्या आरोग्यासाठी अतिशय हानिकारक ठरू शकते. मित्रांनो, हे बॉयलर चिकन खाणाऱ्यांना पुढे जाऊन 5 भयंकर आजार होतात असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. मग हे बॉयलर चिकन खाल्ल्याने कोणते 5 भयंकर आजार होतात याची सुद्धा माहिती तुम्हाला डॉक्टरांनी काय सांगितलेली आहे हे आपण पाहणारच आहोत. परंतु मित्रांनो, बॉयलर कोंबडीचे चिकन आणि गावरान कोंबडीचे चिकन यामधला फरक बघा. मित्रांनो, दोन्ही प्रकारचे चिकनमधील पोषण मूल्यामध्ये नेमका काय फरक आहे? गावरान आणि बॉयलर चिकनमधील पोषण मूल्यांचा तुलनात्मक अभ्यास केला तर आपल्याला असे लक्षात येते की गावरान चिकनमध्ये 24 ते 27 ग्रॅम प्रथिने एकूण प्रमाण असते, जे तुमच्या आरोग्यासाठी खूप चांगलं असते, तुमच्या शरीरामध्ये ताकद टिकून राहते. तर याउलट बॉयलर चिकनमध्ये 18 ते 22 ग्रॅम तुलनेने कमी असते. प्रथिने स्नायूची वाढ, शरीरातील पेशींची पुनर्बांधणी आणि रोगप्रतिकारक शक्ती सुधारण्यासाठी उपयुक्त असतात. त्यामुळे व्यायाम करणाऱ्या किंवा फिटनेस प्रेमीसाठी गावरान चिकन अधिक चांगला पर्याय आहे. गावरान चिकनमध्ये चरबीचे प्रमाण हे 2 ते 5 ग्रॅम असते, तर बॉयलर चिकनमध्ये याच चरबीचं प्रमाण हे 8 ते 12 ग्रॅम फक्त असते. बॉयलर चिकनमध्ये असलेली अधिक चरबी ही हृदयविकार, लठ्ठपणा आणि मधुमेहासाठी कारणीभूत ठरू शकते. विशेषतः बॉयलर चिकनमध्ये असलेले खराब चरबी म्हणजेच सॅच्युरेटेड फॅट म्हणजेच LDL हे कोलेस्ट्रॉल वाढून हृदयाच्या आरोग्यावरती वाईट परिणाम करू शकते. म्हणून कमी चरबीमुळे गावरान चिकन आरोग्यासाठी अधिक फायदेशीर ठरते. मित्रांनो, गावरान चिकनमध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड हे 100 ते 150 ग्रॅम असते, तर बॉयलर चिकनमध्ये ते फारच कमी असते, 20 ते 50 ग्रॅम असते. ओमेगा-3 हे हृदयाच्या आरोग्यासाठी महत्त्वाचं असून रक्तदाब नियंत्रित ठेवण्याचं काम करते. मित्रांनो, बॉयलर चिकनमध्ये ओमेगा-6 1500 ते 2000 ग्रॅम असते, जे शरीराला इन्फ्लमेशन वाढवते आणि हृदयविकाराचा धोकासुद्धा वाढवते. म्हणून हृदयाचे जर आरोग्य जपायचे असेल तर गावरान चिकन अधिक चांगले आहे.
गावरान चिकनमध्ये कोलेस्ट्रॉलचे प्रमाण हे 50 ते 60 ग्रॅम असते, हे कमी असते, तर बॉयलर चिकनमध्ये ते अधिक आहे, 80 ते 100 ग्रॅमपर्यंत असते. जास्त कोलेस्ट्रॉलमुळे हृदयविकाराने रक्तदाब वाढण्याचे धोका असतो. मित्रांनो, जास्त कोलेस्ट्रॉलमुळे हृदयविकाराने रक्तदाब वाढण्याचे धोका असतो, म्हणून गावरान चिकन हे कमी कोलेस्ट्रॉलयुक्त असल्याने आरोग्यास अधिक सुरक्षित आहे. याशिवाय गावरान चिकन नैसर्गिकरित्या वाढत असल्यामुळे त्यामध्ये कोणतेही हार्मोन्स आणि अँटीबायोटिक्स नसतात. बॉयलर चिकन मात्र वेगाने वाढवण्यासाठी हार्मोन्स, अँटीबायोटिक्स आणि इतर रसायनाचा वापर त्याच्यासाठी केला जातो, ज्यामुळे ते मानवी आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकते. अँटीबायोटिक्समुळे अँटीबायोटिक रेझिस्टन्स होण्याची शक्यता असते, ज्यामुळे भविष्यात संसर्ग झाल्यास औषधांचा परिणाम कमी होऊ शकतो. म्हणून गावरान चिकन नैसर्गिक असल्याने सुरक्षित आहे, तर बॉयलर चिकनमध्ये असलेले अँटीबायोटिक्स आणि हार्मोन्स आरोग्यास धोकादायक ठरू शकतात. मित्रांनो, गावरान कोंबडी ही 7 ते 8 महिने वाढीसाठी लागते, त्यामुळे तिची वाढ नैसर्गिक असते. दुसरीकडे बॉयलर चिकनला फक्त 35 ते 45 दिवसात मोठं केलं जातं. त्यासाठी त्यांना हार्मोन्स, प्रथिनयुक्त खाद्यपदार्थ, औषधं दिली जातात. त्यामुळे ते जलद वाढीमुळे त्यांच्या मांसाचा सुद्धा वेगळं असतं, त्यात अधिक पाणी साठलेलं असतं, त्यामुळे ते तुलनेने कमी पौष्टिक असते. नैसर्गिक वाढीमुळे गावरान चिकन जास्त पौष्टिक आणि सुरक्षित मानण्यात येतं. काही संशोधनानुसार बॉयलर चिकनच्या अतिसेवनाने शरीरात अँटीबायोटिक्सला प्रतिकार होऊ शकतो, त्यामुळे भविष्यात गंभीर संसर्ग झाल्यास उपचार करणे कठीण होऊन जाते. शिवाय त्यात असलेल्या अतिरिक्त चरबीमुळे लठ्ठपणा वाढू शकतो. हृदयरोग आणि मधुमेहासारखा आजारांचे प्रमुख कारण आहे. काही अभ्यासामध्ये असेही आढळून आले आहे की बॉयलर चिकनमध्ये अतिप्रमाणात अँटीबायोटिक्स असल्याने त्याचा लहान मुलांच्या वाढीवरही विपरीत परिणाम झालेला आहे. तर मित्रांनो, काही लोकांचा असंही गैरसमज आहे की बॉयलर चिकनमध्ये मोठ्या प्रमाणात हार्मोन्स इंजेक्ट केले जातात, पण संशोधन सांगतात की हे पूर्णपणे खरं नाही. व्यावसायिक चिकन फार्ममध्ये हार्मोनचा वापर मोठ्या प्रमाणात होत नसला तरी अँटीबायोटिकचा वापर काही प्रमाणात केला जातो. याचा परिणाम असा होतो की चिकन खाल्ल्यानंतर त्यात असलेल्या त्या अँटीबायोटिकच्या अवशोषणामुळे मानवी शरीरात अनावश्यक दुष्परिणाम दिसू शकतात. म्हणून मित्रांनो, बॉयलर चिकन अतिशय टाळायला हवं, कारण त्यात असलेल्या रासायनिक अवशोषणामुळे कधीकधी शरीरावर काही परिणाम होऊ शकतात, पचनाचे विकार होऊ शकतात आणि प्रतिकारक शक्तीसुद्धा कमी होऊ शकते. असे दुष्परिणाम आपल्याला दिसू लागतात. त्यामुळे बॉयलर चिकन खाल्ल्याने लठ्ठपणा, मधुमेह, हृदयरोग, कॅन्सर होण्याचा धोका अधिक असतो. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की कोणी हे बॉयलर चिकन खायला नाही पाहिजे आणि कोणी कोणी गावरान कोंबडीची चिकन खायला पाहिजे, याची सुद्धा माहिती आता डॉक्टरांनी काय सांगितलेले आहे बघा. मित्रांनो, जागतिक आरोग्य संघटनेने म्हणजेच WHOने आणि काही आहार तज्ज्ञांनी असे सुचवले आहे की बॉयलर चिकनचं अतिरिक्त टाळलं पाहिजे आणि शक्यतो गावरान चिकन आणि नैसर्गिकरित्या वाढलेली चिकन आहारात समाविष्ट करणं कधीही चांगलं राहील.
मित्रांनो, जर तुम्हाला चिकन खाण्याची सवय असेल तर काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला समजलं असेल की बॉयलर चिकन आणि गावठी चिकन हे आपल्या शरीरासाठी कोणतं फायदेशीर ठरू शकते. आणि त्याचबरोबर आपण जर चिकन खात असेल, बॉयलर चिकन खात असेल तर आपल्याला कोणते रोग होऊ शकतात हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओतून समजलंच असेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की प्रेस करा. धन्यवाद.